इयत्ता पाचवीचा उदाहरण संग्रह चार सोडवणार आहोत. उदाहरण संग्रह सोडवण्या अगोदर तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता आपण उदाहरण संग्रह चार सोडवू. प्रश्न पहिला आहे, खालील संख्या वाचा व अक्षरात लिहा. त्यातलं पहिलं उदाहरण आहे पंचवीस लाख एकोणऐंशी हजार आठशे नव्याण्णव. आपल्याला ही संख्या अक्षरात लिहायची आहे. दिलेली संख्या आपण अक्षरात लिहिलेली आहे पंचवीस लाख एकोणऐंशी हजार आठशे नव्याण्णव. यानंतर दुसरी संख्या आहे तीस लाख सत्तर हजार पाचशे सहा. आपण ही संख्या अक्षरात लिहू. अक्षरामध्ये आपण लिहिलेलं आहे तीस लाख सत्तर हजार पाचशे सहा. यानंतर पुढची संख्या आहे पंचेचाळीस लाख एकाहत्तर हजार पाचशे चार. अक्षरामध्ये आपण लिहिलेलं आहे पंचेचाळीस लाख एकाहत्तर हजार पाचशे चार. यानंतर चौथं उदाहरण आहे एकवीस लाख नऊ हजार नऊशे. अक्षरात आपण लिहिलेलं आहे एकवीस लाख नऊ हजार नऊशे. यानंतर पाचवं उदाहरण आहे त्रेचाळीस लाख सात हजार आठशे चोपन्न. आपण अक्षरात लिहू. अक्षरात लिहिलेलं आहे त्रेचाळीस लाख सत सात हजार आठशे चोपन्न. यानंतर सहावं उदाहरण आहे पन्नास लाख. आपण अक्षरात लिहिलेलं आहे पन्नास लाख. यानंतर सातवं उदाहरण आहे साठ लाख दहा. आपण अक्षरात लिहू साठ लाख दहा. यानंतर आठवं उदाहरण आहे सत्तर लाख शंभर. आपण अक्षरात लिहिलेलं आहे सत्तर लाख शंभर. यानंतर नववं उदाहरण आहे ऐंशी लाख एक हजार. अक्षरामध्ये आपण लिहिलं ऐंशी लाख एक हजार. यानंतर दहावं उदाहरण आहे नव्वद लाख दहा हजार. आपण अक्षरामध्ये लिहिलेलं आहे नव्वद लाख दहा हजार. यानंतर अकरावं उदाहरण आहे एक्क्याण्णव लाख. अक्षरामध्ये आपण लिहिलेलं आहे एक्क्याण्णव लाख. यानंतर बारावं उदाहरण आहे, यामध्ये सगळे नऊच दिलेले आहेत. हे आहे नव्याण्णव लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. अक्षरामध्ये आपण लिहिलेलं आहे नव्याण्णव लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. यानंतर दुसरा प्रश्न आहे, खाल काही जिल्ह्यातील महिला सहकारी पतपेढीतील ठेवी खाली दिल्या आहेत, त्या संख्या वाचा. आपल्याला या ठिकाणी फक्त वाचन करायचं आहे. या ठिकाणी पुणे या शहरातील सहकारी पतपेढीतील ठेवी चौऱ्याण्णव लाख एकोणतीस हजार चारशे आठ आहेत. त्यानंतर आहे नाशिक. नाशिक या शहरातील सहकारी पतपेढीतील ठेवी आहेत एकसष्ट लाख सात हजार एकशे सत्त्याऐंशी. त्यानंतर आहे नागपूर. नागपूरमधील सहकारी पतपेढीतील ठेवी आहेत सेहेचाळीस लाख त्रेपन्न हजार पाचशे सत्तर. त्यानंतर आहे अहमदनगर. अहमदनगर या शहरातील सहकारी पतपेढीतील ठेवी आहेत पंचेचाळीस लाख त्रेचाळीस हजार एकशे एकोणसाठ. त्यानंतर आहे औरंगाबाद. औरंगाबाद या शहरातील सहकारी पतपेढीतील ठेवी आहेत सदोतीस लाख एक हजार दोनशे ब्याऐंशी. त्यानंतर आहे यवतमाळ. यवतमाळ या शहरातील सहकारी पतपेढीतील ठेवी आहेत सत्तावीस लाख बहात्तर हजार तीनशे अठ्ठेचाळीस. त्यानंतर पुढचं पुढचा जिल्हा आहे सिंधुदुर्ग. या सिंधुदुर्ग या शहरातील सहकारी पतपेढीतील ठेवी आहेत अठ्ठावन्न लाख एकोणपन्नास हजार सहाशे एक्कावन्न. आपल्याला हे फक्त वाचन करायचं होतं, ते आपण केलेलं आहे. आपला उदाहरण संग्रह चार सोडवून झालेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.